पेणमध्ये ए सेवन स्टुडिओचा भव्य शुभारंभ. महिलांसाठी खास सेवा देणाऱ्या A seven studio exclusive for woman या आदित्य सातपुते यांच्या पेणमधील आदिनमू कलेक्शन या दुकानाचा भव्य शुभारंभ सेलिब्रिटी व ए सेवन स्टुडिओचे ऑनर आदित्य सातपुते, पेण नगर परिषदेच्या नगराध्यक्षा सौ प्रीतम ललित पाटील, नगरसेविका लीना बाफना, विशाल बाफना, डॉक्टर रत्नदीप गवळी यांच्या हस्ते संपन्न झाला. या दरम्यान नायब तहसीलदार प्रसाद कालेकर, मा जिल्हा परिषद माजी अर्थ व बांधकाम सभापती संजय जांभळे, जिल्हा परिषद सदस्य प्रभाकर हरिओम म्हात्रे, ॲडव्होकेट विकास म्हात्रे, नगरसेवक प्रवीण पाटील, नगरसेविका पल्लवी कालेकर यांच्यासह आजी माजी सरपंच, उपसरपंच, पत्रकार व इतर मान्यवर उपस्थित होते. महिलांसाठी सौंदर्य व स्टायलिंग क्षेत्रात आधुनिक आणि दर्जेदार सेवा उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने ए सेवन स्टुडिओची स्थापना करण्यात आली आहे. शुभारंभानिमित्त ग्राहकांसाठी फक्त रुपये तीनशे पन्नासपासून सेवा तसेच फ्लॅट पन्नास टक्के उद्घाटन सवलत देण्यात आली होती. पत्रकार विजय विष्णू मोकल यांचे चिरंजीव प्रणित विजय मोकल, आदिती अनंत नाईक व नम्रता अपूर्व महाडिक यांच्या सहयोगातून पेणकरांच्या सेवेसाठी फॅशनेबल व आधुनिक महिलांच्या डिझाईन्स उपलब्ध करण्यात आल्या आहेत. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी संजय गायकवाड, पेण, रायगड.
नमस्कार. आज आपल्या पेणमध्ये विजयदादा मोकल यांच्या ए सेवन महिलांसाठी फॅशनेबल आणि दर्जेदार कपड्यांच्या शॉपचं उद्घाटन आज इथे पार पडलं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचं अ, दुकान आणि चांगल्या पद्धतीचे कपडे महिलांसाठी इथे उपलब्ध होणार आहेत. ए सेवनची एक खासियत आहे की चांगल्या क्वालिटीचे कपडे आणि ते पण माफक दरात. ही त्यांची एक मला वाटते एक सगळ्यात चांगली टॅगलाईन आहे. त्याच्यामुळे मला खात्री आहे की पेणकर तुमच्या या शॉपला खूप चांगल्या प्रकारचा प्रतिसाद देतील आणि आपल्या या प्रतिसादामुळे येणाऱ्या काळात आपली उत्तरोत्तर प्रगती हो, उत्तरोत्तर भरभराट हो, अशा मनापासून मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देते. आज सुरू झालेल्या एका दुकानाचं दोन, तीन, चार अशा अनेक शाखा या पेणमध्ये व्हाव्यात अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि मोकल कुटुंबाला मनापासून आमच्या आमच्या कुटुंबाकडून आणि तमाम पेणकरांकडून मनापासून शुभेच्छा देते. आणि या दुकानाच्या उद्घाटनासाठी सगळ्यांचा आवडतं व्यक्तिमत्व आदित्य सातपुते पेणमध्ये आलेत, त्यांचं सुद्धा मी पेणकरांच्या वतीने स्वागत करते आणि त्यांच्या भावी वाटचालीसाठी सुद्धा त्यांना शुभेच्छा देते आणि थांबते. धन्यवाद.
नमस्कार, जय महाराष्ट्र सगळ्यांना. बराच वेळ झाला तुम्ही थांबलात, मला कल्पना आहे, पण तरी पण दोन मिनिटं माझं मनोगत ऐकून घ्या. तुम्हाला शॉपिंग करायची आहे माहिती आहे, बट एवढंच या ठिकाणी मी सांगेल की पेणकरांनी पहिल्यापासून मी कुठल्याही अ, क्षेत्रात पाऊल टाकलंय, मला खूप प्रेम दिलेलं आहे. आज आपण पेणमध्ये आपली ए सेवनची ब्रांच घेऊन आलोय.
तो व्हिडिओ पडल्यापासून मला प्रत्येकाचे खूप सारे मेसेज आहेत आणि मी सगळ्यांचे मेसेजेस बघितलेले आहेत, हे पण मी सांगू इच्छितो, पण प्रत्येकाला रिप्लाय करायला पॉसिबल होत नाही. सो तुमचं प्रेम, तुमचा सपोर्ट माझ्यापर्यंत पोहोचलेला आहे आणि ए सेवनची पब्लिक काय आहे आणि किती प्रेम करते आज ह्या नवीन मराठी व्यावसायिकांना समजेल पहिल्या दिवशी. जे मागच्या त- पाच दिवसापासून मी फिरतोय प्रत्येक ठिकाणी, आता नवीन नवीन ब्रांचेस आपल्या चालू होत होते. सो तुमच्या प्रेमामुळे होतंय. Thank you so much. आणि अं, जे तुम्ही आत्तापर्यंत आपल्या बाकी ब्रांचेसला जेवढं प्रेम दिलंय, पहिल्या एक अठरा महिने झाले असतील, अठरा ते वीस महिने आपण ब्रांचेस द्यायला सुरुवात केली आहे फक्त, तर जे तुम्ही प्रेम दिले ते तसंच ठेवा. बाकी आम्ही आमच्या कामामध्ये, आम्ही आमच्या क्वालिटीमध्ये इम्प्रूव्ह करायचा प्रयत्न करू, काही ना काही चांगलं क्रिएटिव्ह आणण्याचा प्रयत्न करू आणि प्रत्येक गोष्टी जे मी पहिल्यापासून बोलत आलो की तुम्हाला आपण रेटमध्ये देण्याचा प्रयत्न करू, कुठलीही काटछाट न करता क्वालिटी चांगली आणि रेट उत्तम असं देण्याचा प्रयत्न करू आणि क्रिएटिव्ह आणू जे तुम्हाला नेहमी पहिल्यापासून आवडतं. असंच अशाच प्रकारे माझं मनोगत संपलेलं आहे आणि तुम्ही आतमध्ये येऊ शकता. Thank you, धन्यवाद.
च्या घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.